जेव्हा रुग्णांची वाहकच स्वतः रुग्ण तयार करते, अशाच एका हृदयद्रावक अपघाताची घटना पालघर जिल्ह्यात घडली आहे. मोखाडा तालुक्यातील निळमाती गावाजवळ गुरुवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात दोन दुचाकीस्वार तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जव्हारकडून नाशिकच्या दिशेने भरधाव वेगात जाणाऱ्या शासकीय रुग्णवाहिकेने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील चालक अनिल सीताराम खरपडे आणि मागे बसलेला चिंतामण कृष्णा किरकिरे हे दोघे जागीच ठार झाले. तर रुग्णवाहिका चालकालाही गंभीर दुखापत झाली असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात सामील झालेल्या वाहनांची ओळख पटली असून शासकीय रुग्णवाहिकेचा क्रमांक एम एच चौदा एल एक्स अठरा चौऱ्याऐंशी तर दुचाकीचा क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस एम सत्तावन्न पंधरा असा आहे. मोखाडा पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात चोवीस ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे आठ वाजून पंधरा मिनिटांनी झाला. शासकीय रुग्णवाहिका चालक रमेश रामराव बर्डे वय पंचेचाळीस हे जव्हारकडून नाशिकच्या दिशेने भरधाव गतीने जात होते. त्यावेळी निळमाती गावाच्या मागील वळणावर त्यांनी रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष केलं आणि समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी अक्षरशः चिरडली गेली आणि दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. रुग्णवाहिका चालक बर्डे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यालाही दुखापत झाल्याने उपचारानंतर ताब्यात घेतले जाणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांनी यावेळी दिली आहे. रुग्णांना वाचवण्यासाठी धावणाऱ्या रुग्णवाहिकेने जीव घेतल्याची ही घटना अनेक प्रश्न उपस्थित करते. जबाबदारी, नियम पालन आणि रस्ते सुरक्षिततेकडे दुर्लक्ष यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. The police news bureau, Mumbai.